स्वाद मसाले घेऊन आले मिरची महोत्सव दोन हजार चोवीस. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. घ्या संकेश्वरी मिरची एकशे ऐंशी रुपये, गुंटूर मिरची दोनशे वीस रुपये, लवंगी मिरची दोनशे वीस रुपये, बॅडगी मिरची दोनशे नव्वद रुपये, काश्मीरी मिरची चारशे ऐंशी रुपये किलो. तर यापेक्षा स्वस्त मसाले कुठेच नाहीत. जिरे तीनशे चाळीस, धणा एकशे साठ, खोबरे राजापुरी एकशे चाळीस. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा.
vishwajeetkadam उमेदवार असते तर त्याचवेळी सांगली सोडली असती. शिवसेना उद्या कोणाच्याही आड येणार नाही, उद्धव ठाकरे यांचा शब्द.
मी आज सगळ्यांच्या समोर सांगतो, जर मला पहिल्या दिवशी कळलं असतं ना सांगली विश्वजीतला देत आहेत, मी त्याच दिवशी सांगली सोडली असती. मी त्याच दिवशी सांगली सोडली असती. कारण तेवढा अधिकार आणि तेवढं प्रेम माझं तुझ्यावरती आहे. पतंगरावांना सुद्धा बाळासाहेबांकडे आलेले मी पाहिलेले आहे. अर्थात एक आपल्या पिढीची गॅप असते, वयाचं अंतर असतं. पतंगराव हा एक मोकळा ढकळा माणूस होता, म्हणजे माझ्याशी सुद्धा बोलताना कधी वयाचं अंतर त्यांनी जाणू नाही दिलं. अगदी मुला म्हणजे त्यांचाच मुलगा असल्यासारखं एकदम विश्वजीतची कसे बोलतील तसे माझ्याशी ते बोलायचे.
सांगलीतील महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रहार पाटील यांच्यासाठी सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी विश्वजीत कदमांच्या भाषणावरून ते अद्याप नाराज असल्याची चर्चा रंगली. त्याचवेळी उद्धव ठाकरेंनी मात्र मोठं वक्तव्य केलं. उद्धव ठाकरे म्हणाले, सांगलीची लोकसभेची उमेदवारी विश्वजीत कदम यांना देताय असं कळलं असतं तर मी त्याच दिवशी सांगली सोडली असती. आता एक पाऊल पुढे गेले पाहिजे. शिवसेना उद्या कोणाच्या आड येणार नाही. सांगलीची जागा मला जिंकायचीच आहे. सांगलीकरांसाठी एक नवीन मल्ल मी दिला आहे. मारुती माने देखील खासदार होते. मारुती मानेनंतर चंद्रहार पाटील लोकसभेच्या निवडणुकीत उतरतोय. देशाचे स्वातंत्र्य धोक्यात असताना सांगलीकर काय करणार याकडे स्वातंत्र्यवीर बघत असतील. पक्षाचा नेता म्हणून मिरवणे सोपे आहे, पण कार्यकर्त्यांना जपणे अवघड आहे. रामटेक, कोल्हापूर, अमरावती या जिंकणाऱ्या जागा आम्ही सोडल्या असं उद्धव ठाकरे म्हणाले.
मी आज सगळ्यांच्या समोर सांगतो, जर मला पहिल्या दिवशी कळलं असतं ना सांगली विश्वजीतला देत आहेत, मी त्याच दिवशी सांगली सोडली असती. मी त्याच दिवशी सांगली सोडली असती. कारण तेवढा अधिकार आणि तेवढं प्रेम माझं तुझ्यावरती आहे. पतंगरावांना सुद्धा बाळासाहेबांकडे आलेले मी पाहिलेले आहे. अर्थात एक आपल्या पिढीची गॅप असते, वयाचं अंतर असतं. पतंगराव हा एक मोकळा ढकळा माणूस होता, म्हणजे माझ्याशी सुद्धा बोलताना कधी वयाचं अंतर त्यांनी जाणू नाही दिलं. अगदी मुला म्हणजे त्यांचाच मुलगा असल्यासारखं एकदम विश्वजीतची कसे बोलतील तसे माझ्याशी ते बोलायचे. आपण आता एक पाऊल पुढे गेलं पाहिजे. जर इथल्या कोणाला काँग्रेसच्या लोकांना वाटत असेल अगदी विश्वजीत तुला किंवा आणखीन आज ज्यांचे ज्यांचे फोटो लागलेत की उद्या शिवसेना आपल्या भविष्याच्या आड येईल, अजिबात येणार नाही. इथलं भविष्य जे तुमचं आहे ते तुमच्या भविष्यातलं आम्ही ओरबाडून घ्यायला आलेलो नाही.
पण माझ्या सांगलीकराकडनं जी जागा आम्ही त्यांची सोबत दिली म्हणून इथून तुमच्याकडनं हिसकावून घेतली गेलेली आहे, ती हिसकावून पुन्हा घेण्यासाठी म्हणून मी सांगलीमध्ये आलेलो आहे, म्हणून सांगलीत आलेलो आहे. आणि ही सांगली मला जिंकायचीच आहे. एक चंद्रहार सारखा नवीन चेहरा, जसं मी मगाशी खुदिरामचं तुम्हाला उदाहरण दिलं, तसा चंद्रहार एक नवीन मल्ल दिलेला आहे. हा लेचपेचा नाहीये, डबल महाराष्ट्र केसरी.